हिंदू धर्म संस्कृती संस्कार मूल्ये जपणे हाच उद्देश. गाव ताम्हाणे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. देहभान विसरून विठ्ठल माऊलींच्या नामस्मरणात रमलेले हे सर्व वारकरी आणि भक्त मंडळी, ज्ञानोबा तुकोबांच्या ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करणारी ही सारी मंडळी पाहताना देहू आळंदी किंवा पंढरीत गेल्याचा भास नक्कीच होतोय. पण हो, हे ठिकाण देहू आळंदी किंवा पंढरपूर नाही बरं का. आदिनाथ भागवत संप्रदाय ट्रस्ट ताम्हाणे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. कोकणातील एक छोटंसं गाव ताम्हाणे. गावच्या सभोवती डोंगर आणि आतील खोलगट भागात वसलेले ताम्हाणासारखा आकार म्हणून ताम्हाणे. गेले 17 वर्ष या ट्रस्टमार्फत दरवर्षी अखंड हरिनाम सोहळा सुरू आहे. 6 महिन्यांपूर्वी येथे अतिशय सुंदर असे विठ्ठल मंदिर बांधून पूर्ण झाले आणि त्यामुळे या ठिकाणाला तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त झाला. आळंदी स्थित रवी महाराज सुकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी 2024 पासून हा अखंड हरिनाम सोहळा ताम्हाणे गावच्या वरचीवाडी येथे सुरू आहे. लहान मुले, स्त्रिया, पुरुष, वयस्कर मंडळी या सोहळ्यात नामस्मरणात रंगून गेलेली दिसत आहेत. दिवसभराच्या कामाच्या थकव्याचा लवलेशही या लोकांच्या चेहऱ्यावर दिसत नाही. टीव्ही पाहत बसणे अगर मोबाईलवर वेळ घालवणे यापेक्षा या सोहळ्यात रममाण व्हायला या लोकांना आवडते असंच चित्र दिसते. यांचा उद्देश एकच, हिंदू धर्म संस्कृती जपायची. या ठिकाणी शास्त्रीय गायन, वादन, प्रवचन, कीर्तन यांचे प्रशिक्षण देऊन नवीन पिढीला देऊन त्याद्वारे भारतीय मूल्य संस्कारांचे जतन करणे होय. जरी गावातला असला, सर्व टाळकरी गायक वादक गावातले असले तरी उपस्थित भक्त मात्र पंचक्रोशीतील अगदी 20 ते 25 किलोमीटर अंतराचे दरी खोऱ्यामधून प्रवास करून रात्रीच्या वेळी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. वैदिक, धार्मिक, आध्यात्मिक, आधुनिक, वैज्ञानिक, प्राचीन सर्व विषयांचा समावेश येथील सांप्रदायिक कीर्तन प्रवचनातून केलेला दिसून येतो.
बोला, आवाज नाही, मागचा आवाज. श्रीराम जय राम जय जय.